ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. सातत्याने ग्रामीण जीवनाचे वास्तव मांडणारी आणि साहित्य वर्तुळात चांगलीच चर्चेत असलेली हेडाम ही नागू विरकर लिखित कादंबरी आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूरच्या BA भाग 2 मराठी अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आली आहे. विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळावरून ही माहिती कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर आणि मराठी अभ्यासक्रम मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर महेंद्र कदम यांनी जाहीर केले. बनगरवाडी, माणदेशी माणसं यांसारख्या आजवरच्या ग्रामीण वास्तववादी साहित्यकृतींच्या परंपरेत हेडाम या कादंबरीनेही आपली ठसठशीत ओळख निर्माण केली. फिरस्तीवर असलेल्या मेंढपाळ समाजाचे जीवन, त्यांची वेदना, मुलांच्या शिक्षणाची अवस्था, सामाजिक असमानता, निसर्गावरील प्रेम या साऱ्या गोष्टींचा समतोल व अस्सल पट मांडणारी ही कादंबरी अल्पावधीत लोकप्रिय ठरली. लेखक नागू विरकर हे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड येथील मूळ रहिवासी असून सध्या ते वसई तालुक्यातील शिक्षण विभागात केंद्रप्रमुख पदावर कार्यरत आहेत. मेंढपाळ कुटुंबात जन्मलेल्या लेखकाने आपल्या बालपणात फिरस्तीचे शैक्षणिक संघर्षाचे अनुभव घेतले. पोळ गुरुजींच्या प्रेरणेमुळे शिक्षणाचा मार्ग पकडलेला नागू विरकर स्वतःही मेंढपाळ जीवन जगत शिक्षण घेत राहिले. त्याच अनुभवाचे सखोल आणि प्रभावी शब्दांकन म्हणजे हेडाम. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर विश्वास पाटील यांनी हेडामच्या प्रस्तावनेत म्हटले आहे की, उपरानंतर अशी साहित्यिक करामत क्वचितच पाहायला मिळते. नागू विरकर यांनी माय मराठीच्या ओटीत माळा मुरडाच्या शब्दफुलांचा झोका भरून ओतला आहे. ही कादंबरी युवकांना जीवनातील संघर्षातून यशाकडे नेणारी प्रेरणा देणारी आहे. 4 आवृत्त्या अल्पावधीतच संपल्या असून 5वी आवृत्ती प्रकाशनाच्या मार्गावर आहे, अशी माहिती समीक्षा पब्लिकेशनचे संपादक प्रवीण भाकरे यांनी दिली. या कादंबरीला आजवर 18 राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत. यामध्ये भी. ग. रोहमारे उत्कृष्ट साहित्य निर्मिती पुरस्कार, आदिवासी धनगर साहित्यरत्न पुरस्कार तसेच गावगडा पुरस्कार याचा समावेश आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरही हेडामचा ठसा उमटला असून दुबईच्या मुक्तसृजन विश्व साहित्य संमेलनात हेडामला सन्मान मिळाला आहे. कॅनडा, रशिया, मलेशिया, ऑस्ट्रेलिया यांसारख्या देशांमध्येही कादंबरी पोहोचली असून ऑरेंज वर्ल्ड रेकॉर्ड व ऑस्ट्रेलियाच्या गिफ्ट युनिव्हर्सिटीचा पुरस्कार तिला लाभलाय. कादंबरीच्या निर्मितीत युवा साहित्य अकादमी पुरस्कार विजेते नवनाथ गोरे, आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे, डॉक्टर रणधीर शिंदे, डॉक्टर दत्ता डांगे तसेच अनेक मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले आहे. ग्रामीण साहित्याच्या समृद्ध परंपरेत एक नवा मानदंड ठरणारी हेडाम कादंबरी आता विद्यापीठ अभ्यासक्रमात येणे हे मराठी साहित्यासाठी अभिमानाची बाब आहे. लेखक नागू विरकर यांच्यावर सर्व स्तरातून आता कौतुकाचा वर्षाव होत आहे.